जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे भारतीय वैद्यकीय संघटना यांच्या वतीने नंदुरबार नगरपालिकेतील स्वच्छता दूतांचा सन्मान तसेच आरोग्य शिबिर यशस्वीरित्या संपन्न. नंदुरबार ते भारतीय वैद्यकीय संघटना यांच्या वतीने शहरातील पालिकेअंतर्गत असलेल्या स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी सभागृहात पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत पालिकेतील स्वच्छता दूतांचा सन्मान तसेच आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार शहराच्या स्वच्छतेसाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या आपल्या ‘अदृश्य हिरो’ प्रती कृतज्ञतेची दिवाळी भेट म्हणून भारतीय वैद्यकीय संघटना (IMA) नंदुरबार शाखेच्या वतीने ऑक्टोबर 17 रोजी नंदुरबार नगरपालिका कार्यालयात स्वच्छता कामगारांसाठी स्वच्छता दूत सर्वसाधारण आरोग्य व दंत तपासणी आणि जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ही मोहीम ही एक कृतज्ञतेची भावनात्मक अभिव्यक्ती होती त्या सर्व स्वच्छता कामगारांसाठी जे आपल्या शहराच्या आरोग्यासाठी, स्वच्छतेसाठी आणि सौंदर्यासाठी न थकता सेवा देत आहेत. या शिबिरात मुख्याधिकारी राहुल वाघ, IMA अध्यक्ष डॉक्टर राजेश वसावे, सचिव डॉक्टर स्वगात शाह व कोषाध्यक्ष डॉक्टर गणेश पाकळे उपस्थित होते. या शिबिरात एकूण 56 स्वच्छता कामगारांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसेच रक्त तपासण्या तसेच ॲनिमिया, रक्ताल्पता, उच्च रक्तदाब व मधुमेह तपासणी करण्यात आली. यासाठी डॉक्टर संगीता पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सर्व कामगारांना हेल्थ व हायजीन किट देण्यात आली. यात टूथब्रश, टूथपेस्ट, हिवाळ्यासाठी मॉइश्चरायझर आणि हातमोजे यांचा समावेश होता. डॉक्टर अश्विन पटेल यांनी काही गरजू कामगारांना चादरी, ब्लँकेट्स भेट दिल्या. यावेळी जनजागृती व प्रेरणादायी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी IMAचे अध्यक्ष डॉक्टर राजेश वसावे यांनी स्वच्छता दूतांच्या सामाजिक योगदानाचे महत्त्व विशद करत त्यांच्या कार्याबद्दल समाजाच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली. मानसोपचारतज्ज्ञ डॉक्टर दिनेश वळवी यांनी मानसिक आजारावरील कलंक व व्यसनमुक्ती या विषयांवर मार्गदर्शन केले. दंतविशेषज्ञ डॉक्टर आकाश पटेल यांनी तोंडाच्या स्वच्छतेबद्दल, योग्य दात घासण्याची पद्धत शिकवली, तसेच तंबाखूच्या सेवनामुळे होणाऱ्या मुखकॅन्सरबद्दल जागरूकता निर्माण केली. यावेळी शिबिरात पालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांनी IMAच्या या उपक्रमाचे कौतुक करून भविष्यात अशा उपक्रमांसाठी नागरिक प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य देण्याचे आश्वासन दिले. IMA सचिव डॉक्टर स्वगात शाह यांनी आभार प्रदर्शन करत नगरपालिका प्रशासनाचे, सहभागी डॉक्टरांचे व सर्व स्वच्छता कामगारांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी डॉक्टर सुनील पाटील अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर सचिन खलाने बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर भारत चौधरी बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर प्रीती सूर्यवंशी स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर अश्विन पाटील स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर शिरीष परांडे औषधोपचारतज्ञ, डॉक्टर विलास पराडके औषधोपचारतज्ञ, डॉक्टर विशाल देसरडा त्वचारोग तज्ज्ञ, डॉक्टर स्वगात शाह त्वचारोग तज्ज्ञ, डॉक्टर गणेश पाकळे रेडिओलॉजिस्ट, डॉक्टर आकाश पटेल दंतविशेषज्ञ, डॉक्टर राजेश वसावे शल्यविशारद. IMA नंदुरबार शाखेच्या वतीने सर्व सहभागी डॉक्टर, स्वयंसेवक आणि नगरपरिषदेचे अधिकारी यांचे आभार व्यक्त करण्यात आले. या उपक्रमातून केवळ आरोग्यसेवा न होता एक सामाजिक कर्तव्याची जाणीव आणि सन्मानाची भावना देखील वृद्धिंगत झाली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.